बदलापूर येथे दोन शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराचा महाविकास आघाडीतर्फे ऐरोली सेक्टर पाच येथे जमत निषेध करण्यात आला. नराधमाला फाशी झालीच पाहिजे अशी महाविकास आघाडी पक्षाची मागणी. बदलापूर येथील शाळेमध्ये चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर इतर ठिकाणांहूनही महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. याचा निषेध काळ्या रंगाच्या फिती बांधून व मूक निदर्शने करून निषेध आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने आज ऐरोली सेक्टर पाच येथे करण्यात आले. माजी ज्येष्ठ नगरसेवक एम के मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली हे निषेध आंदोलन करण्यात आले. लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी आमचा लढा सुरूच राहणार आहे असे महाविकास आघाडीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
महाविकास आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार साहेब, सगळ्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या दिवशी बदलापूरमध्ये आंदोलन झालं आणि बारा बारा तास त्या ठिकाणी गुन्हा दाखल करायला वेळ लावला आणि ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच दिवशी जी स्कूल आहे ती स्कूल वेस्टला आहे आणि ईस्टला आणखी एक त्या ठिकाणी आंदोलनाच्या एक दिवस अगोदर चार वाजता मांजर्ली गाव आहे बदलापूरमध्ये, त्या मांजर्ली गावामध्ये बावीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचे हातपाय तोडून तिला मारून टाकलेली आहे. ती केस पण त्या ठिकाणी दडपून ठेवलेली आहे. ईस्ट पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर तिथं गुन्हा दाखल झालेला आहे, त्या मुलीवर बलात्कार झाल्याचा रिपोर्ट आलेला आहे. असं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव त्या बदलापूरला भेट दिली नाही, याच्यावरनं तर आपण समजून जायचं की ह्यांना राज्याशी काही पडलेले नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी ह्या घटनेचा तर निषेध करतोच करतोच आणि त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा मी निषेध करतो.
चिमुकल्या मुलीचा जो अ, अत्याचार झालेला आहे त्याच्यासाठी आम्ही सर्वपक्षीय महाविकास आघाडी करून निषेध करतोय. ते गृह ब- अ, म- लाडकी बहीण योजना केलेली आहे, त्याच्यापेक्षा लाडकी बहिणीला संरक्षण दिलं तर खूप बरं होय- होईल. पंधराशे रुपयेमध्ये काही होत नाही. आम्ही सरकारला विनंती क- करतो की सगळे महिला मिळून आम्ही दोन हजार रुपये सरकारला देतो, महिलांना आम्हाला सु महिलांना सुरक्षा करा, हीच विनंती.
जे बदलापूरमध्ये घटना घडली, ते दोन निरागस मुलींवर लैंगिक अत्याचार झालं आणि ज्या नराधमला पकडलं गेलं आहे त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि हे जे सरकार आहे ते खरोखर गुन्हा नोंदवायला पण ते उशिरा केलं आणि आता पण न्याय देण्यासाठी आज आपण सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते आज महाराष्ट्र बंद करणार होते, पण हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते ऑर्डर घेतलं, म्हणून आज आम्ही कालाफीत लावून हे जे सरकार आहे त्याचा निषेध करतोय. आणि जे घटना घडली बदलापूरमध्ये, आपलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि असा घटना कुठेतरी पुढे नाही घडायला पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पण आपण पाहिलं तर लवकर निर्णय लागत नाही. वेगळा निर्णय करून हे जे अशा प्रकारचे घटना घडतात, जे मुलींवर महिलांवर अत्याचार करतात, त्यांना लवकरात लवकर काहीतरी योग्य म्हणजे चांगला शिक्षा द्यायला पाहिजे की पुढे असं घटना आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही घडायला नाही पाहिजे, अशी मी सांगू इच्छिते. आणि आज आपण सर्व जे आपले सर्व महाविकास आघाडीचे सर्व जे पदाधिकारी आहेत, सर्व आम्ही सर्व या घटनाचा निषेध करतो.
मुली और महिला सुरक्षित नाही, अशा नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
हे बदलापूरला ज्या दिवशी हे झालं, आंदोलन केलं होतं, ते एवढ्या लोकांना सरकारने काय केलं, त्या लोकांना एवढं आंदोलन करून सुद्धा त्यांच्यावर लाठीमार केला. कशासाठी हे आले होते? आपल्या मुलीला न्याय मिळण्यासाठी जर पब्लिक आलं होतं तर सरकार पण त्यांच्याच ह्याचं सांगते. सरकार आमचं काहीच गोष्टी ऐकत नाहीये. हे कशाला? आम्हाला फक्त आमच्या महिला आणि आमच्या मुली सुरक्षित पाहिजे आहे, एवढंच आम्ही सांगतोय. आणि ज्या नराधमांनी हे असं कृत्य करतात त्यांना तातडीने फाशी देण्याची शिक्षा करावी अशी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत.
ज्या या सरकारमध्ये जी अराजकता मा माजलेली आहे त्याच्यामुळे सर्वसाधारण पब्लिकचा, सर्वसाधारण लोकांचा, महिलांचा खूप छळ होत चालला आहे. त्याच्यावरती आज आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने संप होणार होता, पण गव्हर्नमेंटच्या त्याच्यामुळे तो महाविकासच्या आघाडीनंतर मी घेण्यातलं होणार होता, तरी पण तो कोर्टाच्या आदेशानुसार त्याचं पालन करून साहेबांनी तो मागे घेतला आहे. पण त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे काळ्यापीत लावून इथे त्याचा निषेध करत आहोत. कारण हे असं अराजकता ही माजत आहे, ह्याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे आणि ह्या ग- सरकारला त्याचे त्याची जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही हा इथे कार्यक्रम घेतलेला आहे. आमचे ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय एम के जी मडवी साहेब तसेच मॅडम त्यांच्या उपस्थितीत आज हे कार्यक्रम इथे आम्ही घेतलेला आहे आणि खरोखर या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काय राज्यात घटना घडलेल्या आहेत, मु बदलापूर असू द्या, मुंबई असू द्या, नवी मुंबई असू द्या, नवी मुंबईमधल्या अक्षदा म्हात्रेंचा घटना असू द्या, मी त्याचा सर्वप्रथम महाविकास आघाडीतर्फे आणि युवासेनातर्फे त्याचा निषेध करतो. जे योजना आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या आहेत, लाडकी बहीण योजना, मी त्यांना सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनापेक्षा लाडकी बहिणींचे जे मुलं आहेत त्यांना पहिला तुम्ही सुरक्षित करा. आणि जसं शैलेश वासनकरांनी सांगितलं की अक्षदा म्हात्रेंचं पण त्यांनी जसं भूमिपुत्रांनी जसं आंदोलन घेणार होते अठ्ठावीस तारखेला, त्याच दिवशी लगेच मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट केलं आणि फेसबुकवर टाकलं की मी ती केस फास्ट ट्रॅकवर टाकलेली आहे. तर तुम्ही फास्ट ट्रॅकवर टाक टाकलेली ती केस आहे, मला वाटते त्याला आज एक महिना होऊन गेलेला आहे. तर त्याच्यासाठी तू त्या त्याच्यावरती तुम्ही काय तुम्ही त्या केसचं तुम्ही काय केलं असं तू ते ते पण तुम्ही ट्विट करून किंवा फेसबुकवर तुम्ही सांगा अशी आम्ही सांगू इच्छितो. आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्याचा आम्ही महाविकासतर्फे आणि युवासेनातर्फे त्याचा निषेध करतो. मी निषेध तर करतोच आणि युवासेनातर्फे आणि जे महाविकास आघाडीचे जेवढे यूथचे जे पदाधिकारी आहेत, युवासेनेचे पदाधिकारी आहेत, आम्ही दोन दिवसामध्ये आपल्या एन एम एम सीच्या कमिशनर साहेबांना भेटायला जाणार, त्यांना लेटर देणार आहोत की जे आपले पालिकेचे स्कूल्स आहेत आणि जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत तिथे वॉशरूमच्या इकडे आणि पूर्ण कॉरिडॉरमध्ये कॅमेरा लावा असं मी त्यांना त्यांना सांगणार आहे. आणि जेवढे जे मुलं असतील आणि जे मुली असतील त्यांना पुरुष कर्मचारी आणि महिला कर्मचारी असं क कर्मचारी त्यांना साफसफाईसाठी, वॉशरूम साफसफाईसाठी ठेवा असं मी कमिशनरला जाऊन आम्ही निवेदन देणार आहोत असं मी सांगू इच्छितो.
प्रथम महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सरकारचा असो किंवा गृहमंत्र्यांचा असो मी निषेध करतो. सगळ्या गोष्टी खूप खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात, पण त्यांच्या पक्षाच्या वतीने त्यांनी जे काही केलेलं असतं, त्यांच्या कार्यकर्त्याने केलेलं असतं, त्या बाबतीत मात्र चुकूनही कधी बोलत नाहीत, ते दाबण्याचा प्रयत्न करतात. आज बदलापूरची घटना असो, नवी मुंबईमधली घटना असो, मुंबईमधली घटना असो, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये इतक्या गोष्टी घडतायत आणि त्या गोष्टींच्याकडे हे दुर्लक्ष करतात. मी मध्यंतरी एक क्लिप पाहिली, तुमच्या लक्षात असेल नसेल मला काही कल्पना नाही आहे, पण ज्या वेळेला यांची सभा चालू होती त्यावेळेला ते निषेध करतात, बाजूला होतात, जाऊ दे आपलं काम झालंय अशा पद्धतीने बोलतात. त्यावेळेला गृहमंत्री त्यांना सांगतायत, अहो कॅमेरा चालू आहे, असं काही बोलू नका, जरा सांभाळून बोला. काय चाललंय म्हणजे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे, दुसरं काही नाही आहे. ते फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, दुसरं काही नाही. आपल्या माय भगिनींना, आपल्या लहान मुलाबाळांना त्याचा काय लाभ होतोय, त्यांच्याकडे कोण लक्ष देत आहे, त्यांची कोण सुरक्षा करतंय, ह्या सुरक्षेमध्ये काडीचाही तिळमात्रही यांना काही पडलेलं नाहीये. हे फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. आज शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, ह्या सगळ्यांच्या गुन्ह्यामध्ये जर एखादी काही गोष्ट घडली असली तर ती मात्र जगापुढे आणतात, पण ह्यांचे जे गुन्हे आहेत हे किती गुन्हे मग काढायचे आम्ही, किती गोष्टी काढायच्या आम्ही. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या एका कार्यकर्त्याने देखील सांगितलं की अरे तुम्ही एक गोष्ट आमची काही चुकून झाली असेल तर ती तुम्ही काढताय, पण त्याच्याबरोबर शंभर गुन्हे करणारे लोक तुमच्यामध्ये आहेत. किती गुन्हे करणारे लोकांना तुम्ही जवळ केलंय. ह्या सगळ्या गोष्टी जर काढायला गेलं तर खूप आहेत. मला वाटतं मी अधिकचं काही बोलत नाही, पण महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सरकारचा असो, या गृहमंत्र्यांचा असो, आत्ताच्या राजकारणाचा असो, मी निषेध करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या सरकारने देशाचं वाटोळं करायचं ठरवलेलं आहे. तिजोरीवर डल्ला मारतायत. ज्या गोष्टी करायच्या त्या सोड करायच्या सोडून हे फक्त पैसे वाटपचा कार्यक्रम करतायत आणि यांना फक्त खुर्चीचं प्रेम आहे, बाकी कसलंही प्रेम नाही आहे. त्यामुळे जनता त्रासलेली आहे, जनता कंटाळलेली आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा जनता निषेध करते.
मुंबई, अकोला, कोल्हापूर या ठिकाणी जे महिलांच्यावरती लैंगिक अत्याचार, मुल मुलींच्यावरती लैंगिक अत्याचार या महायुतीच्या सरकारच्या काळात घडत आहेत आणि त्यांच्यावरती सरकारचा अजिबात निर्बंध नाही. फक्त यांच्या लाडकी योजना, खरोखर महिलांना मी एक आवाहन करतो या माध्यमातर्फे, कुणीही लाडक्या योजनेचा फायदा घेऊ नका. हे सरकार फक्त लाडका लाडकी मतदार ह्या उद्देशाने, त्यांना भाज्यांचं वगैरे भाजीचं काही पडलेलं नाही. हे सरकार फक्त आपला फायदा करून घेत आहे. त्यामुळे महिलांनी या गोष्टीसाठी अजिबात हे करू नका. त्याचा गैरफा गैरफायदा हे सरकार आपल्याला दाखवते. फक्त हे थोड्या दिवसासाठी आहे, भूलथापा करते. कुठल्याही महिलांना यांचं संरक्षण नाही, त्यामुळे मुलींनाही आपले संरक्षण नाही. हे सरकार या सगळ्या गोष्टीसाठी फेल्युअर ठरलेलं आहे. पुढ-, पुढच्या वेळी या माध्यमातून विनंती करतो की या महायुती सरकारला जसं आपण आता लोकसभेला केलं त्याच्यापेक्षा नास्तानभूत करून यांचा नायनाटीतून करून टाकायचा आहे आणि महाविकास आघाडीला महाविकास आघाडी सरकार हे पुन्हा आपल्याला चांगल्या मताने आणायचं आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध पुन्हा या गोष्टीसाठी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर येथे झालेल्या शाळेतील अल्पवयीन मुलींवरील अत्याचार त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आपण आजचा हा बंद पुकारलेला आहे. खरं तर सरकारने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की महाविकास आघाडीतर्फे हा बंद नव्हताच मुळात. हा बंद होता तो सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा या ठिकाणी बंद आजचा पुकारला होता. परंतु सरकारने असं काही गोष्टी घडवून आणल्या की तातडीने ताबडतोब कोर्टात जाऊन त्याच्यावर लगेच आक्षेप घेऊन त्याला बंदला या ठिकाणी तो बंद निषेधार्थ ठरवला आणि त्याच्यावर कारवाई करू असं सांगितलं. ठीक आहे, तुम्ही अशा काही गोष्टी ताबडतोब करता, परंतु ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी मात्र लवकरात लवकर त्याचा निर्णय होत नाही. त्याला त्या त्या गोष्टीसाठी तारीख पे तारीख दिली जाते. आणि मी या गोष्टीचा या ठिकाणी असा निषेध करतो की आपण आज सर्वजण या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी आपण जमलात, या गोष्टीचा निषेध करण्यासाठी जमलात, या ऐरोली नगरीमध्ये आपण जमलात. मी सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. आणि ह्या सरकारला याची जाग आणण्यासाठी आज आपण या भर पावसामध्ये या ठिकाणी जमा झालात, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशभर आणि राज्यभर या ज्या काही घटना होत आहेत, बदलापूर झालं, नवी मुंबई झालं, नवी मुंबई अक्षता म्हात्रे असतील, बदलापूरला आता या दोन चिमुकल्यांवर झालेल्या घटना असतील, या घटनांचा फक्त शब्दांनी तीव्र निषेध करण्याजोगत्या या घटना नाही आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी ज्यावेळेस बदलापूरमध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांवरती फक्त तासाभरामध्ये सहा गुन्हे नोंदवले गेले. सहा गुन्हे, बावीस जणांवरती सहा गुन्हे नोंदवले गेले आणि त्यामध्ये असे लोक होते की जे फक्त कामाला चालले होते, अशा लोकांवरती गुन्हे नोंदवण्यात आले. आणि त्याच ठिकाणी एक मिंदे गटाचा त्या ठिकाणचा माजी नगराध्यक्ष हा एका पत्रकार महिलेला बोलतो की तू अशी बोलतेस, असे प्रश्न विचारतेस की जसा तुझ्यावरती रेप झालाय. त्यावेळेस त्या व्यक्तीवरती अजूनपर्यंत देखील साधा एक एन सी देखील त्याच्यावरती दाखल झालेली नाहीये. हे गृह खातं या उपमुख्यमंत्र्याकडे यांनी पूर्णपणे जे आहे ते पूर्ण गुंडाळून ठेवलेलं आहे. त्यांच्या आदेशानुसार सामान्य जनतेवरती त्या दिवशी लाठीचार्ज झाला. या सर्व गोष्टींचा आणि या ज्या शाळा शाळा आपल्या सुरक्षित नाही आहेत. आपल्या घरामध्ये आपल्या मुलेबाळी आजच्या डेटला स्वतःला घरामध्ये सुद्धा त्यांना सुरक्षित वाटत नाही आहे. कोल्हापूरमध्ये एका नराधमानी स्वतःच्या नातेवाईकांनी दहा वर्षाच्या पोरीवरती अत्याचार करून तिला मारून टाकलं, परवाची घटना. त्या घटनेवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तुम्ही बोलतायत सर्व कारवाई होतील. तुम्ही दोन दिवसामध्ये दोन तासामध्ये जर आंदोलनकर्त्यांवरती गुन्हे नोंदवू शकता आणि ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही करू शकता तर तुम्ही फक्त ह्या गोष्टी कशामुळे मागे टाकता, हा एक पहिला प्रश्न. काय तर ती शाळा ही बीजेपीच्या बदलापूरची जी शाळा आहे ही बीजेपीच्या एका नेत्याची आहे, त्या त्यांच्या कार्यकर्त्याची आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा गुन्हा मागे घालताय. बारा तास तुम्ही नोंद घेतली नाही. तीच पूर्वेची घटना असेल, पश्चिमेची घटना असेल, त्याच्या आधी झालेली हातपाय तोडून टाकलाय मुलीला. ह्या गोष्टींकडे जर सरकारचं लक्ष नाहीये तर सरकार करतंय तरी काय? तुम्ही काय करताय? महिलांना पंधराशे रुपये देताय, चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं आहे, परंतु त्या महिलेच्या सुरक्षेचं काय? आज एक चिमुरडी कोणाच्या जीवावरती शाळेमध्ये जाते. आज लहान मुलं मुली कोणाच्या शाळेमध्ये शाळेमध्ये जाताना तुम्ही जर त्या ठिकाणच्या व्यवस्थापनेवर लक्ष नाही, तुम्ही सर्व शाळा प्रायव्हेटायझेशन करत चाललेला आहात आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी पण वाढत चालल्या आहेत. तुम्ही ज्यावेळेस माणसं अपॉइंट करता प्रत्येक ठिकाणी त्यावेळेस त्याच्यावरती विशेष लक्ष देऊन अपॉइंट करावे अशी या सरकारला विनंती. आणि या घटना बाह्य मिंदे सरकारचा या ठिकाणी मी युवा सेना आणि महाविकास आघाडीतर्फे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे जाहीर निषेध करतो. जय हिंद. जय.